अवैधरित्या दारूची वाहतूक करणाऱ्या वाहनाचा पाठलाग करताना सीमा शुल्क विभागाच्या वाहनाचा अपघात. या अपघातात सीमा शुल्क विभागाचा चालक ठार, लासलगाव पोलीस स्टेशनचे दोन पोलीस कर्मचारी जखमी. मध्यरात्रीच्या सुमारास चांदवड लासलगाव रस्त्यावर दारूची अवैधरित्या वाहतूक करणाऱ्या वाहनाची माहिती सीमा शुल्क विभागाला मिळाली होती. या दृष्टीने सीमा शुल्क विभाग तसेच लासलगाव पोलीस यांच्या वतीने संयुक्त कार्यवाही करण्यासाठी सीमा शुल्क विभागाच्या वाहनाचा पाठलाग करत सीमा शुल्क विभागाचे वाहन हरनुल या ठिकाणी शेतात जाऊन पलटी झाले. त्यात सीमा शुल्क विभागाचे चालक कसबे यांच्या डोक्याला जबर मार लागल्याने त्यांना मनमाड उपजिल्हा रुग्णालयात आणले असता डॉक्टरांनी मृत घोषित केले आहे. तसेच लासलगाव पोलीस स्टेशनचे कर्मचारी डोंगरे व निकम हे दोघेही गंभीर जखमी झाले असून त्यांना पुढील उपचारासाठी नाशिक येथे हलवण्यात आल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. संशयित आरोपी फरार झाल्याने ठिकठिकाणी पोलिसांनी नाकाबंदी केली आहे. Awaaz N News Marathi, Manmad.